चंदगड तालुक्यातील गुडेवाडीचे सुपुत्र डॉक्टर परशराम पाटील यांची राज्य शेतीमूल्य आयोगावर नियुक्ती. कृषी अर्थशास्त्र, उत्पादन खर्च आणि शाश्वत शेती क्षेत्रातील दीर्घ कार्याचा गौरव. शेतकऱ्यांच्या हितासाठी अनुभवाचा होणार लाभ.
चंदगड तालुक्यातील गुडेवाडी या ग्रामीण भागातील सुपुत्र आणि प्रख्यात कृषी अर्थशास्त्रज्ञ डॉक्टर परशराम पाटील यांची नुकतीच महाराष्ट्र राज्य शेतीमूल्य आयोगाच्या सदस्यपदी नियुक्ती करण्यात आली आहे. राज्य शासनानं या निवडीची अधिकृत घोषणा केली असून चंदगड तालुक्यासह संपूर्ण जिल्ह्यातून त्यांच्या नियुक्तीबद्दल अभिनंदनाचा वर्षाव होतोय. डॉक्टर पाटील हे अनेक वर्षांपासून कृषी क्षेत्रातील संशोधन, धोरण निर्मिती आणि शेतकऱ्यांच्या आर्थिक सक्षमीकरणावर कार्यरत आहेत. कृषी अर्थशास्त्र, अन्न सुरक्षा, कृषी धोरण, बाजार व्यवस्था आणि उत्पादन खर्चाचं विश्लेषण या विषयांवर त्यांनी उल्लेखनीय संशोधन आणि लेखन केलंय. त्यांचं संशोधन कार्य विविध राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय नियतकालिकांमध्ये प्रकाशित झालं असून त्यांनी ग्रामीण अर्थव्यवस्थेच्या सशक्तीकरणासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. केंद्र सरकार तसंच विविध राज्यांच्या कृषी अर्थ सल्लागार समित्यांवर सदस्य म्हणून काम करत असताना डॉक्टर पाटील यांनी शेतकऱ्यांच्या उत्पादनाला न्याय दर, पीक विमा आणि शाश्वत शेती या विषयांवर व्यावहारिक सूचना मांडल्या आहेत. त्यांच्या या कार्याचा गौरव म्हणून राज्य शासनानं त्यांची शेतीमूल्य आयोगावर नियुक्ती केली आहे. या आयोगामार्फत राज्यातील विविध पिकांचं दर निर्धारण, उत्पादन खर्चाचा अभ्यास आणि बाजारभाव स्थिरतेसाठी उपाययोजना यासारख्या महत्त्वाच्या जबाबदाऱ्या पार पाडल्या जातात. त्यामुळे डॉक्टर पाटील यांच्या अनुभवाचा आणि तज्ज्ञतेचा राज्यातील शेतकऱ्यांच्या हितासाठी थेट उपयोग होणार आहे. गुडेवाडी आणि परिसरातील ग्रामस्थांनी या निवडीचा अभिमान व्यक्त करत ग्रामीण भागातून राज्य पातळीवर योगदान देणारा एक विद्वान प्रतिनिधी आमच्यातून पुढे गेलाय असं समाधान व्यक्त केलं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.